म्हणजे अगदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रतिनिधी सुद्धा होते. अक्रॉस पार्टी लाईन्स जर आपण बघायचं गेलो, सोलापूरलाही आम्ही त्याच पद्धतीने बसलो आणि आता काल लातूरलाही त्याच पद्धतीने बसलो, आज उस्मानाबादलाही त्याच पद्धतीने दुपारनंतर आम्ही सर्वजण बसणार आहोत. आणि समाज म्हणून आम्ही एक भूमिका ठरवतोय की आमची जी आहे प्रतिनिधी, आमची जनसंख्या 15% असताना किमान 15% म्हणजे 40 उमेदवार हे सर्व पक्षांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला दिले पाहिजे. आरक्षित जागा वगैरे असं काहीच नाही. ते उमेदवारी तिकिटांचे जे त्या संदर्भात चर्चा सुरू झालेल्या आहेत, सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत ते त्या त्या पक्षाच्या नेत्यांना भेटत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आमची समाजमधून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक प्रामुख्यानं मागणी अशी आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये किमान 15% उमेदवार म्हणजे 40 उमेदवार सर्व पक्षांनी हे मुस्लिम समाजाचे दिले पाहिजेत आणि ही काळाची गरज आहे. तरच आमचे जे प्रश्न आहेत, जे आपल्याला दिसेल की ते सोशल प्लॅटफॉर्म्स, न्यूजमध्ये आणि रस्त्यामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून दिसतात, पण त्याची चर्चा कुठेही विधानसभेमध्ये किंवा भारताच्या लोकसभेमध्ये होत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे वारंवार. 288 जागा असताना 40च्या आसपास आम्ही उमेदवाऱ्या मुस्लिम समाजाला द्या म्हणतोय. 288 जागांपैकी प्रत्येक पक्ष म्हणतोय की आमचे 200 आमदार निवडून येणार आहेत, म्हणजे ते मान्य करतात की त्यांचे 88 निवडून येणार नाही, त्याच्यापेक्षाही कमी, 88च्या निम्म्यापेक्षाही कमी, म्हणजे आम्ही 40च्या आसपास जे म्हणून प्रत्येक शहरामध्ये एकत्र येऊन ही मागणी करतोय. या शहरामध्येही ती मागणी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली असेल की एका पद्धतीचा या शहरातला एक दबावगट जो आहे तो त्या पद्धतीने काम करत आहे. पण हे आता स्टेट लेवलला, अक्रॉस स्टेट आम्ही ही मागणी प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाज म्हणून घेत आहोत की 15% उमेदवारी, उमेदवारी हा शब्द थोडासा मी हायलाईट करतो की उमेदवारी म्हणजे 40 किमान उमेदवार हे मुस्लिम समाजाचे सर्व पक्षांनी देण्यात यावे. कुठल्याही पक्षाने आम्हाला गृहीत धरू नये, असं समजू नये की ह्या पक्षाला फक्त इफ्तार पार्टी केली आणि खजूर चाललं की बाबा हे झालं, हे आम्हालाच मतदान करणार आहे, हमारा अलावा किसको मतदान करणार आहे, असं अजिबात समजू नये, गृहीत धरू नये. समाज म्हणून आमच्यासुद्धा प्रामुख्याने भरपूर मागण्या आहेत, समाज म्हणून आमचे सुद्धा प्रश्न आहेत, ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडले गेले पाहिजेत. लोकसभेला, विधान परिषदेला ते मांडले जात नाहीयेत. त्याचं कारण असं आहे की आमचे प्रतिनिधीच त्या ठिकाणी गेलेले नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला किमान 15% 40 उमेदवार जे सर्व पक्षांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये देण्यात यावेत अशी आमची प्रामुख्याने ज्या पद्धतीची आमची सकारात्मक चर्चा सुरू झालेली आहे, ज्या पद्धतीची सकारात्मक चर्चा आहे, आम्हाला अशी एक आशावाद आहे, एक पॉझिटिव्ह आमचा आउटकम निघेल याबद्दल अशी अपेक्षा आम्ही धरून आहोत. आणि येणाऱ्या विधानसभामध्ये 40 एक मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी, जनप्रतिनिधी निर्माण होतील अशी आम्ही अपेक्षा ठेवून आहोत आणि त्याबद्दल सकारात्मक आहोत आणि सर्व पक्षसुद्धा त्याबाबत सकारात्मक आहेत.
वंचित बहुजन आघाडीकडून आयोजित करण्यात आली होती. तुम्ही मुस्लिम समाज म्हणून आलात, नेमकं काय विषय?
नाही, वंचित मी जसं तुम्हाला स्पष्ट केलं की this is all party coalition आहे, बरोबर. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे घटक आहेत, MIMचे आहेत, शिवसेनेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, मी हे सुद्धा सांगितलं की मनसेचे सुद्धा घटक आहेत.
ज्या ज्या शहरामध्ये ज्या ज्या व्यक्तीशी आमचं कॉर्डिनेशन होतं आहे त्या त्या व्यक्तीशी आम्ही ते आयोजित करण्यामध्ये ते आम्हाला मदत करत आहेत.
सगळ्या पक्षाचं कॉर्डिनेट आहे तर मग अडचण कुठं आहे? सगळ्या पक्षाचा कॉर्डिनेट आहे तर मग अडचण कुठं आहे?
उमेदवारी देणं अजून बाकी आहे ना, डिक्लेअर झाली का?
हां हां.
तुम्हाला सांगितले देणार आहे म्हणून माहिती असेल तर हो मग हां, मग सर्व पक्षांमध्ये चर्चा अजून मागणी त्यांच्यापर्यंत आता गेलेली आहे की मुसलमानाचे 15% उमेदवार म्हणजे 40 उमेदवार देण्यात यावे.
नाही नाही, तुम्हीच म्हणता ना सगळ्या पक्षाचं कॉर्डिनेट आहे, मग ते काय चर्चा झाली त्यामध्ये?
ते ज्यावेळेस जाहीर होतील त्यावेळेस स्पष्ट होईल.
कुठल्या पक्षासोबत बोलणं झालंय का?
महाविकास आघाडीशी पत्रव्यवहार झालेला आहे.
बाकी आणखीन आणखीन
नाही, आणखीन पक्षाचा जो आमचा प्राथमिक पत्रव्यवहार झाला त्यानंतर काही रिस्पॉन्स आलाच नाही. असं आहे.
MIM आघाडी.
एकीकडे एक
तुम्ही म्हणता सर्व पक्षांची आम्ही लोळण घालतोय, सर्व पक्षी इफ्तार पार्टी ठेवतात का नाही ठेवतात तुम्ही मला सांगा, मग ते काय पद्धतीचं लोळण झालं? त्यामुळं हे मल्टी पार्टी डेमोक्रेसी आहे. आमची अडचण अशी आहे की आम्हाला उमेदवाऱ्या मिळाल्या नाही आजपर्यंत, आम्हाला उमेदवाऱ्या नाकारल्या गेल्या म्हणून आमचे जनप्रतिनिधी नाही आहेत. एकेकाळी बॅरिस्टर अंतुलेंसारखे नेते या महाराष्ट्र भारताला देतो.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री दिले, पण एकीकडं भाजप सरकार, भाजप पक्ष आरोप करतं की काँग्रेस मुस्लिम समाजाचा लाड करतं, त्यांना जास्त उमेदवारी देतं. पण तुम्हाला असं वाटत नाही का काँग्रेसनं?
जास्त मला मुस्लिमांच्या नेत्यांचे नावच सांगा तुम्ही, म्हणजे ते जास्तची व्याख्या आपण मग ठरवूयात.
आत्ताच तुम्ही सांगितलं ना एक ना मुख्यमंत्री,
48 पैकी 0 उमेदवार जास्त झाले काय?
एकाला मुख्यमंत्री. आत समाजात महाराष्ट्रात असे पण भरपूर घटक आहेत, संख्येनं मुस्लिम समाजापेक्षा जास्त आहेत, पण त्यांना साधी मुख्यमंत्री पदाची संधी सुद्धा मिळाली नाही.
पण मला हे सांगा,
पण काँग्रेसनं तुम्हाला मुस्लिम समाजाला दिले, मुख्यमंत्रीपद दिले, पण भाजपच्या
नेते आमचे बनवले दिले ते 1980ला दिले आणि त्यांनी काय पद्धतीचा राजीनामा त्यांना कसा द्यावा लागला. आणि त्यांचा जो इतिहास आहे म्हणजे ज्यावेळेस अंतुले साहेब, आता ते बरं झालं तुम्ही काढलं, ज्यावेळेस अंतुले साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांना किती विरोध झाला, संजय गांधींना इथं यावं लागलं. ते इंदोरवरनं ते इंदिरा गांधींचे PA येणार होते, संजय गांधींनी इंदोरला फोन केला आणि इंदोर एअरपोर्टला फोन केला आणि सांगितलं की कल हवामान खराब होने की वजह से कल की फ्लाईट जो मुंबई की है वो उडेंगी नहीं. अशा पद्धतीनं पहाटे शपथविधी झाला होता अंतुलेंचा.
माझा प्रश्न असा आहे, भाजपच्या या आरोपाकडे तुम्ही कसं बघताय? तुम्ही सर्वपक्षीय डेलिगेशन पण म्हणतायत, मग त्यात भाजप आहे की नाही, किंवा भाजपच्या ह्या आरोपाकडे कसं बघताय तुम्ही?
जर भाजप आमचे 40 मुस्लिम समाजाचे 40 आमदार निवडून आणणार असेल तर समाज त्याचं स्वागतच करेल. फक्त अडचण अशी आहे की ते वन वे चर्चा होण्यात काय अर्थ नाही आहे, जर तर मध्ये बोलण्यात काय अर्थ नाही आहे. तुम्ही असं म्हणताय की आम्हाला दिलं, तर मी तुम्हाला काउंटर प्रश्न विचारतो की आम्हाला कसं दिलं? 48 पैकी 0, विधान परिषद 0 MLC, मग नेता कुठं आहे आमचा? महाविकास आघाडीचे 2 आमदार आहेत, अमीन पटेल आणि असलम शेख. ते दोन्ही मुंबईमध्ये येतात जिथं 70पेक्षा जास्त टक्केवारी मुसलमानाची आहे. मग नेता या वाक्यामध्ये कोण येत आहे?
आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
2 आमदार आहेत फक्त.
जर सर्व पक्षांनी उमेदवार नाही दिले तर काय करणार?
जर तरचं उत्तर ह्या वेळेस विधानसभेला देण्याचं काय माहिती आहे का, मी उत्तर देतोय, जर तरची वेळ येणारच नाही यावेळेस, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सर्व समाजांनी ज्या पद्धतीने संविधानवादी भूमिका घेऊन देशाला एक मॅन्डेट पाठवला तो आपण सर्वांनी बघितला.
नाही नाही.
तर माझं असं मत आहे की जर तरची वेळ यावेळेस येणार नाही, लोकसभेला 0, विधान परिषदेला 0, त्यामुळे विधानसभेला ती वेळ येणारच नाही, कारण की it's high time. आमचं असं मत आहे की विधानसभेला आमची जी मागणी आहे त्यावरती पॉझिटिव्ह आउटकम निघणार, कारण की हे प्रत्येक शहरामध्ये ही चर्चा सुरू आहे. मुंबईमधनं आम्ही सुरू केली, महाराष्ट्रभर आम्ही एकत्रित येऊ आणि त्यानंतर मग आम्ही परत ज्यावेळेस मुंबईला बसू, ह्याचा आउटकम आम्हाला असा विश्वास आहे नक्कीच पॉझिटिव्ह येईल. आणि जर येणार नसेल, जर आमचं राजकारण फक्त खजूरपुरतं सीमित राहणार असेल तर आणि इफ्तारपुरतं सीमित राहणार असेल तर समाज म्हणून आम्ही भूमिका नक्कीच घेऊ. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणी आम्हाला गृहीत धरायची गरज नाही समाज म्हणून. आमच्या प्रामुख्याने प्रमुख मागण्या आहेत, ते जर होणार नसतील तर आम्ही तर निवडून आणू शकतो, तर आम्ही पाडूही शकतो. मग समाज म्हणून आम्ही ठरवू कुणाला कुठं पाडायचं आणि कुणाला कुठं निवडून आणायचं, कोण आमचा नेता आहे आणि कोण आमचा नेता नाही. इफ्तार पार्टी अशा पण होत असतात आणि अशा पण होत राहतील.
हो.
रुस्तम पठाण, नसीर शेख, ॲडव्होकेट अफरोज मुल्ला, सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट कन्व्हेनर.
हो.
कुठले तुम्ही?
मी पुण्याचा, पुणे कोल्हापूर, माझं मूळ गाव कोल्हापूर, पुणे कोल्हापूर, आम्ही पश्चिम महाराष्ट्र एकत्रच आहे सगळे जिल्हे, असं समजू तसंच राहतो.
ही मोहीम चालू केली आहे तुम्ही, म्हणजे काय नेमकं?
होय, ऑल पार्टी डेलिगेशन सुरू झालं आहे. यामध्ये सर्व धर्मगुरू संघटनाचे प्रतिनिधी, सर्व पक्षांचे प्रतिनिधी, ज्यांना तुम्ही नेते समजतायत ते म्हणतात आम्ही नेते नाही, तुम्ही आमच्यासाठी लढा, आम्ही नेते होतो, तर आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा नेते. ते सर्व पक्ष यामध्ये डेलिगेशन आहे.
ती तर पॉलिसी विधानसभा लोकसभेला ठरलेली आहे की एम फॅक्टरीची तुम्ही जर आता हे त्यात खोडा घालायला लागलाय का नेमकं नेमकं काय?
काय कसं खोडा घालतात? पॉलिसी काय मला सांगा, आम्हाला तर त्यांनी पॉलिसी सांगितली नाही अजून, त्यामुळे आता मी ते ऑन the रेकॉर्डच आहोत अजून, आपण ऑफ the record नाही, त्यामुळे मी ते बोलत नाही. पॉलिसी काय जर तुम्हाला सांगितली असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलेली पॉलिसी आणि तुम्हाला सांगितलेली पॉलिसी वेगवेगळी नसावी.
आता बऱ्यापैकी समाज एकत्रित झालाय, तुमचाही मुस्लिम समाज, इतर समाज एकत्रित झालाय.
हो, एकत्रितच आहो ना.
विधानसभेला आता हे स्वतंत्र होऊ शकतंय, मग त्याच्यामुळे काय तुम्हाला वाटतंय का स्वतंत्र होऊ नये असं काय?
हां, मग एकत्रितच जाऊ ना.
म्हणजे त्यामुळे काय,
नाही, सत्ता तर का होऊ नये? जे लोक आम्हाला उमेदवारी देणार आहेत त्या घटकांचा, त्या पक्षांचा सरकार महाराष्ट्रामध्ये यावं असं न यावं असं कसं काय म्हणताय आम्ही?
नमस्कार.
म्हणजे भाजपनं उमेदवार दिले तरी तुम्ही भाजपकडे जाणार?
भाजपचं तर जरचं उत्तर असं आहे की भाजपनं आम्हाला उत्तरच दिलं नाही. भाजपचा तुमच्याकडे मेसेज असेल तर आपण लगेच आता बोलणं सुरू करू. भाजपनं तुम्हाला मेसेज दिलाय का? भाजपचा जर तुमच्याकडे मेसेज असेल तर आम्ही लगेच त्याच्यावरती चर्चा करू, पण भाजपने मेसेज दिलेला नाही ना. भाजपचं म्हणणं स्पष्ट आहे, 548 पैकी 0, 548 पैकी 0.
मग तसं तोच विषय,
आणि मागच्या 8 वर्षामध्ये नजमा हेपतुल्ला नंतर कोणीच मंत्री झालं नाही.
तोच नाही, तोच विषय आहे सर.
त्यामुळे
मग त्याला तुम्ही सर्वपक्षीय डेलिगेशन कसं म्हणता?
काय म्हणताय मग तुम्ही?
भाजप तुम्हाला मेसेज पण देत नाही, पण त्याला सर्वपक्ष, मग तुम्ही भाजप वगळून किमान शब्द वापरा ना.
भाजपमध्ये पण हा बरोबर आहे, भाजपकडनं डायलॉग आलाच नाही ना. मग आम्ही तुम्हाला तेच सांगितलं, नाही नाही, आमची भूमिका अशी आहे की भाजपकडनं अजून आलेलं नाही. 3 महिन्यामध्ये भाजप जर आमचे 40 आमदार निवडून आणणार असतील तर स्वागत करू.
हो हो, होप आहेत भाजप देईल, होप आहेत, आशा आहेत का भाजपकडनं?
हा हा, सगळ्यांशी आशा आहे, सर्व पक्षी आम्ही समाज म्हणून आम्ही सर्वांची चर्चा करतोय. ज्यावेळेस आपण म्हणतो की आम्ही सेक्युलरवादी Muslim front all party delegation आहोत, काय तर कुणाला आउटकास्ट करायचंच नाही. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला भाजपकडनं उत्तर नाही, त्यांची भूमिका स्पष्ट आहे ना साहेब.
भाजपकडे कोणाशी संपर्क केला आपण? नाही नाही, कोणाशी म्हणजे भाजपच्या अल्पसंख्याक ऑफिशियल संपर्क.
सर्व पक्षांना आम्ही ऑफिशियल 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 पार्टीच्या, प्रत्येक पार्टीच्या ऑफिशियल ऑफिसला आमच्या डेलिगेशननी जाऊन पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना ईमेल केलेला आहे. ऑफिशियल भाजपचे जे ईमेल IDs असतील त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. नेत्यांनी भाजपच्या चर्चा आमच्याबरोबर केलेली नाही. तुमचं असं म्हणणं असेल की एखाद्या नेत्याचं नाव घ्या, तर कुठल्या नेत्याने आमची चर्चा केलेली नाही. आणि इतर पक्षांच्या नेत्यांनी जी चर्चा केलेली आहे ती अजून त्यांच्यामध्ये त्यांनी ठेवलेली आहे, ती पब्लिकमध्ये त्यांनी आणलेली नाही, त्यामुळे आम्ही पण जाहीर करणार नाही त्यांचं नाव. पण ते प्रत्येक पक्षाकडनं आमच्याबरोबर नेत्यांचं बोलणं सुरू आहे.
ओके.
शिवसेना शिंदेगट आणि भाजपकडनं आमच्याशी कोणीही संपर्क अधिकृत केलेला नाही.
अजित पवारांनी केलं का?
ते अधिकृत त्यांनी पण नाही केलेला, अनधिकृत नक्की केलेला आहे.
ओके.